बोगद्याच्या बाहेर सातारचा उकिरडा, रस्त्याच्या कडेला मृत जनावरे, परिसरात दुर्गंधी. सातारा शहरातून बाहेर पडल्यावर बोगद्यापासून डबेवाडीच्या रस्त्याला मृत जनावरे, कोंबड्यांची पिसे, हॉटेल व्यावसायिकांचा कचरा यांचे ढिगारे लागले आहेत. भर कचरा टाक बोगद्या बाहेर अशी परिस्थिती सध्या सातारा शहराच्या पश्चिमेला असलेल्या बोगद्या बाहेरील रस्त्याची झाली आहे. हा रस्ता निसर्गरम्य अशा ठोसेघर, चाळकेवाडी किल्ले, सज्जनगड, परळी खोऱ्यात जातो. मात्र परिसरात येणाऱ्या पर्यटक भाविकांचं स्वागत होतं ते कचऱ्याच्या ढिगाऱ्यानं. हे कमी की काय म्हणून डबेवाडीपासून ते अगदी गजवडी फाटा, परळी बोरणे या रस्त्यावर झालेले हॉटेल, चिकन व्यावसायिक चिकन व्यावसायिक हे आपला ओला सुका कचरा ओढ्यावर, उरमोडी नदीवर आणून बिनधास्तपणे टाकत असतात. या कचऱ्यामुळे दुर्गंधीही पसरते आणि भटक्या कुत्र्यांची टोळकीच्या टोळकी रस्त्यावर उभी असतात. या मार्गावरून दररोज हजारो वाहनं ये जा करत असतात. मात्र साताऱ्यातील बांधकामाचे साहित्य, दगड, विटा, कोंबडीची पिसाटे तसेच प्लास्टिक असा कचरा अक्षरशः ट्रॉलीने या रस्त्यावर उचलला जातो. असं असतानाही स्थानिक ग्रामपंचायत विभाग, महसूल विभाग अशांच्यावर कोणतीही कारवाई करत नाही. यामागचं गौड बंगाल काय आहे, असा प्रश्न निसर्गप्रेमी शेतकरी उपस्थित करत आहेत.